हॅलो गाईज, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असाल. तर आमच्या इथे आलेले आहेत अं, माझे दादा वगैरे, मुंबईचे सगळे पाहुणे. तर हे बघा, ह्या दोन आई आहेत. आई हाय. तर ह्या दोन माझ्या काकी आहेत. तर ते बघा, ती मोठी मम्मी आहे, हे पप्पा आहेत, अजून ते काका आहेत. हम्म, ती बघा चार्ली. तर गाईज, मी तुम्हाला ओळख करून देते. तर तो दादा आहे आणि ती दीदी आहे, तो पण दादा आहे आणि हे काका आहेत, ते पण काका आहेत, ते बाबा आहेत. अजून ही दीदी आहे, ती तुम्हाला दाखवलेलीच, ती आलं पाणी जातो. आणि ते दोन दादा दीदी आहेत. तर ते बघा चार्ली.
आवाज ये.
चार्ली
विचार बोलू एकदा तर बोलू त्यांना सोडू आपण.
बाय
मग घडून आणू.
बाय. तर गाईज, आता सगळे जेवण वगैरे बनवतात. तर बघा, आता मी इथं रील करतोय. हा बघा दीदी, मी चष्मा घातला. तर बघा, इथं जेवण बनवतात सगळे. बघा, इथं सलाड चालू आहे आणि इथं मम्मी काय करतेस? काय बघते? काय करते गाईज इथं मम्मी? हो काय?
मटन, तिकडे बिर्याणी, इकडे चिकन फ्राय.
इथे चिकन फ्राय, अजून बाहेर पण चालू आहे. तर बघा. पप्पा काय करतात? पप्पा बिर्याणी.
पुढे दाखव थोडं.
पप्पा पण करतात बिर्याणी. तर मी तुम्हाला रेसिपी शेअर नाही केली आज, तर तुम्हाला नेक्स्ट टाइम करेलच.
इथं घ्यायला लागेल.
कसं आहे हे? हे पायाची स्टेप काय?
गाईज, आमची व्हिडिओ चालू झालेली आहे, तुम्हाला दिसेल.
बघू अनुष्का, बस याच्यावर बसू. अरे ही बसली गाडी. तू येते असेल का?
लगेच नको उतरू खाली, यांना आधी शॉक होते.
स्टार्ट केलं.
गाडीला
ती बोलल्यावर
खाली घे.
ती बोलल्यावर.
हे राह.
मस्त झाले.
कॉन्टॅक्ट मध्ये हे केलं नाही, सगळं प्रॅक्टर आहे.
एक नंबर.
हो आहे साधा एक.
गाईज, ती आले तर आज पाणी नाही गेलाय. ती आली ना दीदी, दोघी पण आल्या म्हणून पाणी नाही गेला. जेवण आ गया.
आता कंप्लेंट
आई जेवतोय आम्ही. बघा, चिकन आणि चिकन तर
तो असा करतोय.
हा बघा. तर आता आम्ही जेवतो, भेटूया नंतर. तर मटन पण केलाय तिथे आणि थम्सअप पार्टी ती बघा.
चांगला बोलू का वाईट बोलू?
चांगला.
तर भेटूया नंतर.
कर.
ए हा मार खायला.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
कर रे.
तो विचार रिक्षा
बरे आहेत ना?
अमेझिंग.
अरे तुझ्याकडे बघून कर. नाही, हे पाठीमागून करतात असे. यांनी सांगितली त्याला.
ओ भाई, गाईज, दादूच्या गाड्या बघा किती आहेत.
दुसरा बताओ, दुसरा देश बताओ.
America dollar.
Paris, London. ते सगळं नाही माहिती.
किसको जाना है? किधर जाना है आपको?
पनवेल.
किधर जाना है? पनवेल.
आणि
गाईज, तुम्हाला शॉर्ट्स मध्ये ती व्हिडिओ दिसेलच, तुम्ही बघाच नक्की.
तो viral झालो आपण. आम्हाला आपल्याला कोलॅब मध्ये
सगळे हसतायत त्या व्हिडिओला बघून.
व्हिडिओ viral झाले पाहिजे, मग फेस रेकग्नाइज होतो की हा ही कोणतरी
चेरली भारी आहे तिथे फिरायला. तर तुम्ही शॉर्ट्स मध्ये नक्कीच बघा, नक्कीच बघा, नक्कीच बघा.
हॅशटॅग जास्त टाकले तर जास्त South Korea.
आणि कसं आम्ही डान्स केला ते पण सांगा.
कोलिया कोलिया किधर है? साउथ कोरिया किधर है?
साऊथ कोरिया.
तिला बोल राम बाबा,
ए राम बाबा बोल.
लांब बाबा.
राम बाबा बोल, राम बाबा जोरात बोल.
रुचित बोल, रुचित, उचित.
राम बाबा बोल, राम बाबा बोल.
राहुल बोल, राहुल.
और
राहुल, राहुल. आधी आऊल बोलायची.
ये आजी का नाम पता है क्या? पूछो ना, जोर से पूछो, जोर से पूछो.
राम
आवाज नाही.
नाव नाव
नाव काय नाव काय तुझं विचारते.
कोण? माझं नाव माहिती नाही का तुला?
नाही, सांग ना.
निर्मल, निर्मल.
काय काय? निर्मला ना?
निर्मल, निर्मल.
निर्मला.
तुझ्या मम्मीचं नाव काय?
मम्मीचं नाव माझ्या आनंदी.
हा.
आनंदी,
आनंदी.
पप्पाचा?
आनंदी त्या या सिरियल मधली तो कुठला सिरियल?
शंकर.
आनंदी शंकर निर्मल.
ए, तू सिरियल कुठला लागायचा आनंदीचा?
बालिका वधू. अरे तिचं लग्न झालं.
गाईज, वो आनंदी अभी ऐसी हो गई.
अरे तिचं लग्न झालं सेटवर.
चिं- हे इथे चिंचवण चढो.
मस्त. अविका गौर, अविका गौर.
चिंचवण चढो, सायली चिंचवण चढो.
हा, सेटवर केलं लग्न.
हा चले
आईस्क्रीम आलेला आहे गाईज.
चालली आहे.
ही अनुष्कामुळे आले.
अरे मी खरं तिथे शपथ सांगते, मी नाही बोलली करत. पप्पा चार्ली आले.
मगाशी काकी.
कुत्री आहे, कुत्री.
हो, बसली गब्ब.
बट
तुला आवडतात का? तुला आवडतात?
मग आईच्या बाजूला मस्त आईच्या बाक जेवायला बसलं, आईच्या बाजूला बस.
आई, तुला आवडतात का कुत्री?
आवडते आवडते.
हात लाव.
नको आहे, नको. बसले का काय इकडे?
आईचं कार्टून काढतात.
रामबाबा इकडे.
ए लांबा बोल, रामबाबा बोल, रामबाबा.
आता बरोबर बोलती. ते तुटले.
पडशील इथं बस. गाईज बघा किती खतरनाक तुटले.
वाव,
जागे दाखवला पाहिजे.
मला ए thank you.
बाकी तुला स्ट्रॉबेरी आणि चॉकलेट.
अशी कशी आहे?
हे जा घे.
गाईज, आता आम्ही सगळे आईस्क्रीम खातोय. हे बघा,
अरे जोरात बोल ना, एवढी अनुला बोलते तू. जोरात बोल, जोरात बोल, जोरात.
सगळे आईस्क्रीम खातोय. स्ट्रॉबेरी सगळे खातात. आता मी पण चॉकलेटवाली खाते आईस्क्रीम.
ए बाबा, नको तिला.
तो आजारी पडलाय.
चॉकलेट आहे ना.
नको नको, स्ट्रॉबेरी पाहिजे.
आणि पुढे घेऊ का बोललो? थांबा थांबा, पुढे घेतो थोडा, पुढे घेतला थोडा स्लो होता ना.
कणकाचा पिठो कणका पिठाचा वरिला चौको.
ए ती रिवर्स कशी करते रिवर्स. ए गायो केस सोड, केस केस सोड, केस. माझी नभा मोबाईल आणि मोठी गाणी लावते ते कोळी. हो.
अनुषा, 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 हे ठेवा, ठेव. उद्याचे वांदे होते ना आपले.
जाऊ मग इकडे जा इकडे पडले.
तर गाईज, खूप दिवसांनी आम्ही फॅमिली असे भेटलेलो, म्हणून आम्ही डान्स वगैरे एन्जॉय वगैरे खूप सारं केलं. गाईज, ती बघा पैशावाली बाई, गोळ्या खाते गोळ्या पैशावाली बाई. काय ग, पैसे आणलेस का ग? का ग, पत्ते खेळायला आणलेस का ग? का ग, पत्ते खेळायला आणले का पैसे? का ग, टेन्शन घेतलंयस का र? का र? का र? हेडफोन घातलेस का र? का र? झोपाले झोपाले का ग? का ग, माझ्याशी म्हणतेस का ग? का ग, तू आलं पाणी जातो का ग? का ग? का ग?
हिला बोल काहीतरी,
दातकिडी होतेस का ग? का ग? का ग?
तिला बोल आता.
पहिले तू दातखिळी कशाला होती? का का?
आता तुझं दात किती मोठा झालाय ग ग.
आता छोटा होणार आहे ना?
नाही ग, नाही ग, नाही.
अभ्यास झाला का ग? का ग?
झाला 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 तुझा झाला का? तुझा झाला.
माझं नाही झालं, मला आधी सुट्टी आहे. तुझं नाही. आ? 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 आ?
बस बस.
का ग? मी नाही पैसे.
अगं तशी नाही.
म्हणजे
आता आता झोप.
आहे बघ, हे बघ.
आता कोण
नाही, नाही.
आमटी गेली वाटाण्याची, झाली कुरकुरी ग, उघडी ग. आणि बायकोनं उपास धरला.
ए, बाई झाले तेव्हा.
बाय झाली कुर. आता आम्ही पत्ते घालतोय बघा.
ते कोण आहे आता?
कॅशर बघा, कॅशर ओ कॅशर.
पाच मध्ये तीन चार अ, चार रुपये लागले पाच मध्ये.
ते बघून आहेत.
पैसे पैसे इतके कोण जितल सांगा, कोण जितल आता पै- पैसे इतके?
बोलल्यावर काय चालू?
म्हणजे तुम्ही बघितलं तरी तिने बघितल्यासारखंच आहे.
नाही, ते पॅक झालं ना.
हा हा.
हा, म्हणून पॅक.
थांब रे, माझंच डाव आहे घे.
कोण आहे?
तुम्ही आता
अरे कोण आहे? आहे का?
आई आहे ना.
अच्छा आहे का?
दोनशे डॉलर आहे.
हा, त्या पाच मध्ये किती झालेले?
दोन टाकले.
पाच क्लिअर झाले आणि हा सहा.
तू बघू नये का?
हा, दोन दोन रुपये टाकतो ना
हा. नाही नाही, तुम्ही दोघंच.
आपण दोघच आहे.
ते मी पॅक आहे.
काय आहे?
शो शो
असू दे, काय चल चल चल.
शोला एक रुपये, एकच रुपये आहे. अजून एक.
देते ना. डाव सुटते बरं. ए, टाकले आता. मी टाकले ना.
तरी बघू दे मला.
थांब थांब, मी सुट्टे घेतो परत.
नाही नाही, मी बघितले.
थांब.
आता पत्ते काय दाखवतोय?
हा, थांब, घेतल्या सुट्टे.
हा.
अजून एकचा कॉईन येणार, हे बघ.
नाही टाकत. काय टाकले?
हा, टाकले वीसचा कॉईन.
मी दो मी दोन टाकले ना. हे दोनशे डॉलर आहे.
हा.
हा,
एक रुपये आहे.
नाही, मी शो केलं ना मगाशी?
नाही,
नाही.
नाही केलं.
एकच रुपयाच आहे.
हा हा, मग शो आता.
काय?
तू टाक, तू
कलर
नव्याचे
कलर असेल तर घ्या. कलर आहे ना.
मम्मी जिंकली वाटतं.
नाही, एक एक पत्त्यासाठी राहिला.
काय आहे? काय आहे दाखव.
एक तर राणी होत्या.
जितला बाई.
घे विरेन पीठ.
दे दे थोडे पैसे.
ए, माझे दे. माझे तीन झाले, दहा दहा आणि तीन होते.
<laughs> रिॲक्शन.
बस. ए, मी दहाचा कॉईन लावलेला शहाण्या.
तर गाईज, सगळे थकले, आता सगळे झोपतायत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.
The next day.
Hello guys, तर आता आम्ही काल ना आम्ही खूप जागलो, तर आता लेट उठलो, एक वाजता उठलो. किती वाजता आम्ही? चार वाजता, पाच वाजता झोपलो आणि आता एक वाजता उठलो आणि मग आता तयारी वगैरे केली. तर आता आम्ही चाललो आहे इथे नडाळला. तर त्या सगळ्यांना फिरायचं आहे ना, तर तो आप- तुम्हाला पण दाखवेल मी आणि आपण जाऊ.
मस्त आहे गाईज आंबा. हे बघा, मीठ मसाला लावून. तर सगळे गेलेत गावात, तर येतील आता, मग आम्ही जाऊ नडलला. तर भेटूया जेवायला. तर आता आम्ही जेवतोय. तर आता सगळे आलेले आहेत गावातून, सगळे जेवायला बसलेत. हे बघा.
दोन देऊ का?
बसा वरती. नाही तर काका येतील ना त्यांना बसायला.
ये ऐसा मारो, ऐसा उधर बीच में चलना मांगता है ना.
गरम हो रहा है.
नहीं नहीं, ऐसा बैठो ना तुम पीछे बैठो ना उधर.
इधर कौन आने वाला है?
अरे एकदम टच करो ना उधर पीछे भाई, पीछे टच करो. और ये बंदे दे दादा ले.
मम्मी बात दे.
खा खा खा, अरे खा.
अर्धी भाकरी आणि कोलबीचे ग्रेव्ही.
मला पण नाही, मला भाकरी भरपूर दे.
तर गाईज, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. बाय.
खा ना लोण.